आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
श्री सिद्धनाथ मंदिरात सोलार संच चंद्रकांत परमाळे कुटुंबियांतर्फे अर्पण. म्हसवड वार्ताहर. म्हसवड येथील श्री सिद्धनाथ जोगेश्वरी मंदिरासाठी 10 किलो वॅट सोलार संच श्री सिद्धनाथ भक्त चंद्रकांत परमाळे राहणार नाशिक यांनी श्रीनाथ चरणी अर्पण केला. यामुळे श्री सिद्धनाथ मंदिरात विजेची 24 तास सोय होणार आहे. दरमहा सुमारे 10 ते 12 हजार रुपये विजेची बचत होणार आहे, अशी माहिती चेअरमन वैभव गुरव यांनी दिली आहे. सोलार सिस्टीम अर्पण सोहळा सिद्धनाथ मंदिरात नुकताच पार पडला. या वेळेला म्हसवड परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मयूर परमाळे म्हणाले, प्रत्येक हिंदू कुटुंबाच्या वतीने धार्मिक संस्था व मंदिर यांच्यासाठी आपल्या उत्पन्नातील काही नफा खर्च करावा, समाज व धर्मसंस्कृती टिकवण्यासाठी सहकार्य करावे. यातील भाग म्हणून आम्ही दरवर्षी विविध प्रकारच्या धार्मिक कार्यात सहकार्य करीत आहोत. यावेळेला मयूर परमाळे, चंद्रकांत परमाळे व कुटुंबीय व माजी चेअरमन हरिभाऊ गुरव, सागर गुरव, बजरंग गुरव, सालकरी महेश गुरव, गणेश गुरव, रविकिरण गुरव, पृथ्वीराज राजेमाने, विश्वजित राजेमाने, माजी नगरसेवक सर्जेराव माने, नगरसेवक गणेश रसाळ, नगरसेवक रणजित येवगे, बाळकृष्ण गोंजारी, बाळासाहेब पानसांडे, दत्तात्रय त्रिगुणे, पारस सोलार सिस्टीमचे मालक मयूर शहा, पत्रकार विजय टाकणे, दिलीप कीर्तने आदी मान्यवर उपस्थित होते.
ॲक्च्युली आमची कंपनी आहे 10 Gates Infrastructure Private Limited, Nashik. आमचे एक पार्टनर आहे गणेश बोडके म्हणून, ते आज कामानिमित्त बाहेर असल्यामुळे ते आज इथे उपस्थित नाही. आमची अशी संकल्पना आहे का प्रत्येक हिंदूंनी जे काही आपलं इन्कम असेल किंवा काही असेल, त्यांनी काही ना काही आपल्या धर्मासाठी किंवा आपल्या हिंदू धर्मासाठी त्यांनी काही ना काही कॉन्ट्रीब्युशन केलं पाहिजे, जेणेकरून आपली संस्कृती जागृत राहील, सर्व काही व्यवस्थित जे लोकांमध्ये शांतता आहे ती राहील आणि सर्वांना त्याच्याबद्दल काही ना काही माहिती असली पाहिजे. त्यासाठी आपण काही ना काही नेहमी करत असतो.
चंद्रकांत परमाळे कुटुंबियांनी विविध धार्मिक स्थळे व मंदिरासाठी दरवर्षी विविध प्रकारचे सहकार्य केले आहे, अशी माहिती मयूर परमाळे नाशिक यांनी दिली आहे. यावेळी श्री सिद्धनाथ मंदिराचे मुख्य सालकरी महेश गुरव यांच्या हस्ते परमाळे कुटुंबियांचा व श्री सिद्धनाथ जोगेश्वरीच्या पितळी मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. यावेळेला सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे हरिभाऊ गुरव, सागर गुरव, चेअरमन वैभव गुरव, बजरंग गुरव, सचिव दिलीप राज कीर्तने यांचेसह मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. मी चंद्रकांत परमाळे, नाशिकमधून राहणार नाशिक.
मुळगाव.
हो, मूळगाव आमचं नाशिकच आहे, पण आमचं कुलदैवत सिद्धनाथ माता जोगेश्वरी आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे एक दोन चक्कर वर्षामध्ये होतच होतो. तर एक अशी इच्छा निर्माण झाली की चला बुवा, आपण एक देवासाठी काहीतरी एक करूया, म्हणून ही कल्पना आम्ही विचारात आणली.
आणि आपले सहयोग, सर्वांचा सहयोग मिळाला, ते आज काम पूर्ण होत आहे. असेच सेवा करण्याची संधी द्या.
मी सोलर सिस्टीम्सचे इन्स्टॉलेशनचे कामं करतो. आजच आपल्या येथे श्री सिद्धनाथ मंदिर, सिद्धनाथ जोगेश्वरी मंदिर येथे 10 किलोवॅटची सिस्टीम श्री मयूर चंद्रकांत परमाळे व त्यांच्या टीम यांनी लावून दिली. त्याचा सर्व खर्च त्यांनी उचलला होता. इन्स्टॉलेशनचे काम पारस सोलार प्रोप्रायटर मयूर शहा यांच्याकडे होते, म्हणजेच माझ्याकडे होते. जरी इथून पुढे कुणाला करायचे असेल सोलार संदर्भात तर ते त्याच्यासाठी माझ्याशी संपर्क केला तरी चालेल. माझा.